जमलेल्या माझ्या तमाम बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न आधी.
शंखनाद होऊ दे रणदुंदुभिवाज,
मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या.
स्पष्ट दावण्यात पेटू दे शिवसेनेची मशाल. जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह.
जमलेल्या माझ्या तमाम बांधवानो, भगिनीनो आणि मातानो,
उद्धव साहेबांच्या राहून सोबत
सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं सरकार पाहिजे. मिलीजुली सरकार आज पाहिजे आपल्याला.
आदित्य दादांच्या सोबत
उद्या आपलं सरकार येणार आहे, नक्की आणणार, आणणार म्हणजे आणणारच.
महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे. आपण खरी कुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला,
घेता येऊ शकत नाही आणि मर्दपणा तर रक्तामध्ये असावा लागतो. लाचारी असणारे कधी मर्द होऊ शकत नाही.
आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे. दैवत आपलं ठाकरे.
नंतरच्या काळातला महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल तो मतभेद असले, मतभिन्नता असली तर तो बाळासाहेबांच्या शिवाय पुरा होऊ शकणार नाही, याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही.
घोष गरजू दे विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह शिवसेनेची मशाल. एक स्वप्न एक चिन्ह शिवसेनेची मशाल. एक स्वप्न एक चिन्ह शिवसेनेची मशाल. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
जीवन करत्यास तू बहाल.
सिंधुदुर्गाची दगड झिजलीत, पण दोन दगडांना सांधणारा जो चुन्याचा चिरा आहे ना, तो अजून जसाच्या तसा आहे. त्या चुन्याच्या चिऱ्याला मी निष्ठा मानतो. दगड झिजतील, निष्ठा नाही. ती निष्ठा चिरंतन आहे. तीच निष्ठा घेऊन सचिनजी बासरे उभा आहे. ही लढाई गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी आहे. ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे. आता तुम्हाला kalyan शहराच्या विकासाची खिचडी हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन हवंय, हे तुम्ही ठरवायचं आणि 20 तारखेला मशालीचं बटन दाबून सचिनजी बासरे यांना विजयी करायचं.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.